तर नमस्कार मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण जाणार आहोत सेलू म्हणजे कशेळे येथील एका शाळेमध्ये. तर ही शाळा आहे रायगडमधील जिल्हा परिषद शाळा. दादा, आपल्या शाळेचं नाव काय सांग? आपल्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद शाळा जांभूळवाडी.
जांभूळवाडी ना? तर आपण आलो आहोत जिल्हा परिषद शाळा रायगडमधली जांभूळवाडी येथे. तर मित्रांनो, आपण या शाळेतील जे गुरुजी आहेत तर त्यांना विचारूया की कसा झाला आजचा कार्यक्रम आणि अजून काय लागणाऱ्या गोष्टी आहेत की आपल्याला मदत करता येतील त्या जाणून घेऊया. तर मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेचे गुरुजी आपल्यासोबत आहेत, तर आपण विचारूया त्यांचं नाव आणि कसा वाटला आजचा आपल्या थोडक्यात कार्यक्रम. तर सर.
नमस्कार, माझे नाव अजय गणपत आईनकर. जांभूळवाडी जिल्हा परिषद शाळेवर <clears throat> मी काम करत आहे. ही शाळा संपूर्ण 100% आदिवासी विद्यार्थी असणारी शाळा आहे, परंतु शासनाच्या ज्या आदिवासी विभागातील शाळा आहे त्या आदिवासी विभागामध्ये मोडत नाही. इथे शिक्षण घेणारे 100% आदिवासी विद्यार्थी असून ते कातकरी समाजाचे विद्यार्थी आहेत. आदिवासी विभागामध्ये आपण त्यांना मागास विभाग, जास्तीत जास्त मागास विभाग म्हणून त्यांच्या जातीचा समावेश होत असतो. तरी या मुलांना शिक्षणासाठी ज्या शासनाकडून सोयी उपलब्ध होतात त्यापेक्षा अधिक सोयींची आवश्यकता असते. कारण एक जे काम आपल्याला करायचं आहे ते आपल्याला अशा मागास समाजामध्ये अनेक वेळा करावे लागते, त्यामुळं सुविधांची उणीव भासत असते. तरी येथे आपण ज्या टायमाला भेट देतो त्या टायमाला आपल्या लक्षात येते की काही सुविधांची गरज आहे आणि आपण त्या सुविधा अशा ठिकाणी भेट देऊन अशा ठिकाणाला देणं गरजेचं आहे की जिथे त्यांना खरोखरच गरज आहे आणि हा समाज यांचा बेस तयार करणं गरजेचं आहे. त्या बेससाठी आपण जर काही करत असू तर आपल्या आयुष्यासाठी ती अविस्मरणीय वस्तू ठरणार आहे. तर माझ्या शाळेसाठी जे साधारणतः मला अत्यावश्यक गोष्टी आहेत त्यांची मी यादी आपल्याला सांगतो. आत्ता जो कार्यक्रम झाला हा खूप छान कार्यक्रम झाला. मुलांसाठी शैक्षणिक साहित्य मिळालं, खाऊ मिळालं, त्यांच्या शैक्षणिक अध्यापनासाठी एक मोठा असा बोर्ड मिळाला आणि काही आश्वासनं मिळाली, त्याप्रमाणे ते काम करतीलच अशी आम्हाला अपेक्षा आहे. तरी मी सांगतोय की आमच्या शाळेसाठी इलेक्ट्रॉनिक वॉटर फिल्टर, जे आपल्याला पाण्याची शुद्ध पाणी मिळावं आणि या समाजासाठी त्या गोष्टीची आवश्यकता आहे ते मिळावं. त्याचप्रमाणे शाळेला संपूर्ण रंगरंगोटी, आमच्या शाळेला एक लाईटची सोय जी शासनाने केलेली आहे, त्याचे बिल आमचं थकीत आहे. शाळेचा संपूर्ण स्लॅब लिकेज आहे, पत्रा फुटलेला आहे, दोन्ही इमारती आमच्या नादुरुस्त आहेत. LCD किंवा प्रोजेक्टर जर मिळालं तर आम्हाला डिजिटल माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत त्यांच्या आवडीचं शिक्षण नेता येईल. अपंगांसाठी आमच्याकडे फक्त रॅम्प आहे, चेअर किंवा कमोड भांडं नाही आहे, ते मिळावं. त्याचप्रमाणे वॉल वॉच, भिंतीवरची घड्याळ, कॉम्प्युटरसाठी टेबल आणि एक व्यवस्थित कॉम्प्युटर, प्रोजेक्टर किंवा हँडवॉश स्टेशन यापैकी आम्हाला जे ज्या संस्थेला शक्य असेल, ज्या NGOना शक्य असेल, मित्र ग्रुपला शक्य असेल त्यांनी द्यावं. आणि आदिवासी विभागामध्ये मदत करून जो पाया आहे, शिक्षणाचा पाया आहे आणि समाजाचा जो पायाला मागे राहिलेले आहेत त्यांना आपण पुढे घेऊन जाऊ. जर आपल्याला अशा विभागासाठी, अशा समाजासाठी जर काय करता आले तरच आपण हा समाज पुढे गेला तर आपला हळूहळू आपल्या देशाचा, आपल्या समाजाचा विकास होणार आहे. तरी जो पाया आहे तो पाया भक्कम करण्यासाठी आपण आमच्या शाळेला आणि आमच्यासारख्या इतर ज्या शाळा असतील त्यांना मदत करून त्यांचा विकास करावा आणि आपलं सहकार्य लाभावं. धन्यवाद.
तर मित्रांनो, जसंच तुम्ही व्हिडिओ बघितला, तर आता आपण व्हिडिओची सांगता करतोय. तर मित्रांनो, आम्ही गेलो होतो नेरूळ येथील जांभूळवाडी हे गाव आहे आणि जांभूळवाडीमध्ये जिल्हा परिषदेची आदिवासी मुलांची शाळा आहे. तर त्या शाळेत आम्ही गेलो होतो आणि तिथली एकंदरीत परिस्थिती आम्ही पाहिली आणि त्या शाळेची माहिती आम्हाला गोपाळ जोरी हे कोथळीगड येथील सतत कार्यरत असणारे एक नेतृत्व आहे, तर त्यांच्याद्वारे आम्हाला तिथली माहिती मिळाली. तर आम्ही त्या गुरुजींशी संपर्क करून त्या शाळेसाठी लागणाऱ्या काही वस्तू देऊ केल्या. तर एकंदरीत ह्या सगळ्या ज्या वस्तू आम्हाला म्हणजे अवगत झाल्या, त्या म्हणजे त्याच्यामागे 2-3 जणांची मदत आहे. तर मेन म्हणजे आपल्या रेश्माताईचा वाढदिवस जो आता 2 दिवसांनी आहे, तर ती दरवर्षी कोणत्या ना कोणत्या शाळेला किंवा कुठल्या ना कुठल्या म्हणजे अशा संस्थेला मदत पैशांच्या स्वरूपात करत असते. पण यावेळी आम्ही ठरवलं की पैसे न देता त्यांच्या काही ज्या गरजू वस्तू आहेत किंवा त्यांच्या काय गरजा असतील त्या आपल्याद्वारे हातभार लावता आल्या तर असंच त्या शाळेची निवड करण्यात आली आणि ते आम्ही थोडं म्हणतात ना, सागरातला एक थेंब आम्ही एक देऊ केलेला आहे. आणि अजून बऱ्याचशा गोष्टींची गरज आहे जी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली. तर थोडंसं आपण रेश्माला विचारूया की तिचा एकंदरीत एक्सपिरियन्स कसा होता आणि तिला कसं काय वाटलं आणि तिच्या मागे अजून किती व्यक्तींचा हातभार आहे.
नमस्ते, मी रेश्मा राजापकर. माझा बर्थडे 13 डिसेंबर आहे. त्याच्या निमित्ताने मी दरवर्षी एखाद्या संस्थेला म्हणा किंवा एखाद्या धर्मशाळेला म्हणा काही ना काहीतरी डोनेट करतच असते. पण एकंदरीत सोपान माऊली त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही असा विचार केला की कुठेतरी एका संस्थेला डोनेशन द्यावं. पण त्याचं असं म्हणणं होतं की तू नेहमी पैसेच देतेस, तर मग तुझा हातभार कुठे लागतो?
तर थोडासा विचार केला की बाबा त्याचं म्हणणं पण पटतंय. मग त्याने त्याच्या बरोबरचे फ्रेंड्स आहेत किंवा त्याचा जो फ्रेंड सर्कल आहे, जो अशा संस्थांना मदत करत आला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून एका शाळेतल्या सरांशी कॉन्टॅक्ट झाला त्याचा. ते कर्जतला जांभूळवाडीमध्ये एक शाळा आहे, तिथे आम्ही आता गेलो होतो. त्यांना ब्लॅकबोर्डची खूप गरज होती. आम्ही स्टडी टूल्स द्यायचा विचार केला होता, त्यानिमित्तानं दिलं पण, पण त्यांना जास्त करून गरज होती ब्लॅकबोर्डची. तर आम्ही ब्लॅकबोर्ड वगैरे देऊ केलं आहे. त्यांना जी हेल्प हवी होती ती आमच्याकडून सत्कार्याला लागली असं बोलू आम्ही. त्याच्याबरोबर माझे जे फ्रेंड्स आहेत, Nitin Pashte, सोपान माऊली, विशाल, खूप बरेच जण, नितीन, निवेदिता, ह्या सगळेजण माझ्या एका शब्दावर इथे येऊन उभे राहिले. तर त्यांच्यासाठी खरंच खूप thank you. आणि त्या लहान मुलांसाठी आज संडे आहे, संडेला शाळा बंद असते, तरीसुद्धा त्यांनी माझ्यासाठी एक तासभराचा वेळ काढला, त्याच्यासाठी खरंच खूप thanks. त्या मुलांसाठी खूप बरं वाटलं इथे येऊन, ह्यांच्याबरोबर बर्थडे सेलिब्रेट करून खूप छान वाटलं. असं तर आपण आपल्या फ्रेंड्सबरोबर बर्थडे सेलिब्रेट करतोच, पण लहान मुलांबरोबर जे ह्या मुलांना खरंच गरज आहे आनंदाची, त्यांच्याबरोबर आम्ही छोटे मौल्यवान क्षण घालवले, खूप छान वाटतंय. तुम्हीही वेळ भेटला तर असंच तुमच्या चांगल्या कामामध्ये अजून एक भरपाईचं काम करा. तसेच माझ्या ऑफिसमध्ये आहेत हेमंत सर, त्यांना पण खूप खूप thanks की त्यांनी मला माझ्या एकाच गोष्टीच्या सांगण्यावरून त्यांनी मला हेल्प केली. त्यांनी आपल्याला ह्या काही कार्य करण्यासाठी आपल्याला मदत केली. ते काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, पण ते बोलले की रेश्मा तू पुढे हो, मी आहेच, आपण करूयात हे सगळं. तर त्यांच्यासाठी पण खूप thank you. तर तुम्ही हे असंच करा. आणि अजून एक गोष्ट सांगायची तर की आम्ही हे जे काही कार्य केलं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी नाही केलं आहे. आम्हाला हे बोलायचं आहे की तुम्हीही ह्या सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून तुम्हालाही खूप सारा आनंद भेटेल आणि ह्या मुलांसाठीही म्हणजे त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठीही ह्या गोष्टी उपयोगाला येतील. तेही पुढे खूप चांगले आपल्यासारखे शिक्षण घेतील. बस, thank you.
तर मित्रांनो, एकंदरीत सांगणं असं होतं की म्हणजे आमच्यासारखं म्हणजे आमचा हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा प्रयत्न असेल, पण याच्या आधीसुद्धा अशा बऱ्याचशा संस्था आहेत की ज्या प्रामाणिकपणाने अशा लोकांसाठी काम करतायत की जे म्हणजे तिथपर्यंत पोचू शकत नाही आणि त्यांच्या गरजा भागवण्याचं काम करत आहेत. आणि आमच्या कॉन्टॅक्टमध्येही अशा बऱ्याचशा संस्था आहेत. तर तुम्हालाही म्हणजे तुमचा आनंद इतरांबरोबर सेलिब्रेट करायचा असेल किंवा व्यक्त करायचा असेल, आपल्या आनंदात आपल्या ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये एक वेगळा दिवस सेलिब्रेट करायचा असेल आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य तर तुम्ही बघितलं, म्हणजे ते तुम्ही मोजू नाही शकत कशामध्ये.
तर व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच की कसं काय सेलिब्रेट केलं. हे दाखवण्यामागचं कारण इतकंच की तुम्ही सुद्धा एक पाऊल पुढे टाका, जसं आम्ही आता एक एक पाऊल पुढे टाकत चाललो आहे, कारण आपल्याला यशस्वी व्हायचं आहे, पण आपल्यासोबत जे मागे आहेत त्यांना सुद्धा आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे. हा इतकाच संदेश देऊन आपण असंच कार्य करत राहूया आणि आनंदाची बातमी किंवा कोणतंही असेल काही कार्य तर नक्कीच आपण एकजूट होऊन प्रयत्न करूया, कारण सगळ्यांना हा देश पुढे न्यायचा आहे. तर भेटूया, तर बघूया, असेच नवनवीन प्रयत्न आपण करत राहूया आणि तुमचा ऑलराऊंडर भाऊ असेच प्रयत्न करत असतो, तर तुमच्या भावाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच मदत आपण इतरांना करूया. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि सगळ्यांनी काळजी घ्या.